हे आपल्या महाराष्ट्राचा विकास आहे. मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी, हा विकास का? शरद पवारजी, तुमची सत्ता होती, हा विकास? भारतीय जनता पार्टीचे फडणवीस साहेब, हा विकास? उद्धव ठाकरेजी, हा तुमच्या महाराष्ट्राचा विकास? बघा, हे साधे साधे प्रश्न तुम्हाला सोडवणं होत नाही. नुसते नेते बनून पस्तीस लाखाच्या पन्नास लाखाच्या गाडीमध्ये तुम्ही फिरता. ते बघा, ती गेली गाडी किती
नाल्यात घ्या लागत होते.
नाही पोटते ना ते. हे बघा मित्रांनो, मांडवा गावातल्या मुली शाळेतून त्या पाण्यातून दोघीच आहे, पाठीमागं कोणीच नाही यांना सांभाळा. आपण पाहिलं असेल आधी का आपण किती मोठ्या पाण्यातून आलो, तिथं शेवाळ झालं होतं. आणि हे बघा, हे इथं हे बघा, आपल्याला दिसत असेल मांडवा येथील रस्ता. या रस्त्याने जे तीस पस्तीस घराची वस्ती आहे गवळी समाजाची, ते जातात. हे बघा, अं, या रस्त्याला खडक आहे, दगड काळा, त्याला शेवाळ पण आलेला आहे. या रस्त्यानं हा गवळी समाज जाणं येणं करतो आणि गवळी समाजाचाच गवळी समाजाला विरोध आहे. आपल्याला दिसत असेल हा रस्ता नाही, हा नाला आहे. आपण अ, जाऊ बघू समोर काय काय होतं तर.